हा तुमचा शिमला मिरचीचा प्लॉट मी बघितला ना, तर तुमच्या शिमला मिरचीच्या प्लॉटमध्ये ना भरपूर झाडांची जी अशी पानं आहेत ना, हे बघा, ही अशी पानं आहेत, ही वाकडी झालेली दिसते. तर कशामुळे दिसते हे? काय ह्याला रोग पडलाय, कीड आहे काय?
होय सर, आपल्या शिमलाला हा लीफ कर्ल म्हणजेच चुरडा मुरडा झाल्याची सर लक्षणं दिसून येतात.
ते कशामुळे होतं चुरडा मुरडा?
तो चुरडा मुरडा सर थ्रिप्स आणि व्हाईट फ्लाय आणि त्यांच्यासोबत येणारे अजून काही यांच्या रसशोषणानं ती पानं आकसून येतात सर.
आणि मग त्या जर ज्या किडे आहेत ते त्याच्यासोबत काहीतरी विषाणू वगैरे घेऊन येतात का?
हां सर, तर त्याच्यासोबत काहीतरी विषाणू येतात आणि त्याचा प्रादुर्भाव आणखीच वाढतो.
हो.
तर आता हे जर आपल्याला टाळायचं असेल, कारण ही जर पानं वाकडे झाले तर ह्याचा परिणाम I think तुमच्या उत्पन्नावर होणार असं दिसतंय.
होय.
हां हो सर, होणार, कारण ते पाण्यात झाल्यामुळे त्याचा फोटोसिंथेसिस रेट कमी होणार आणि त्याचा प्रादुर्भाव त्याच्यावरच होतो उत्पन्न.
कारण तर हे आपल्याला जर आता नियंत्रणात आणायचं असेल तर आपल्याला काय उपाययोजना आहेत का त्याच्यासाठी?
होय सर, आपल्याला याच्यावरती उपाययोजना आहेत. आपण त्याच्यासाठी अँटीव्हायरल फवारू शकतो, जे आम्ही म्हणजे सजेस्ट करून घेतलं आहे की परफेक्ट आणि सोबतच त्याच्या COC आणि मुद्रा यांचं फवारणी.
आणि त्याच्यासोबतच सर आपण जे आपण इरिगेशन करतो ते लिमिटेड करायचं आणि त्याच्यामधून जैविक खतांचा वापर हे जास्त प्रमाणात करायचा.
हां,
त्याच्यानुसार हे चुरडा मुरडा कमी प्रमाणात कमी होतो, म्हणजे अटॅक कमी होतो त्याचा.
चालेल. म्हणजे आता तुमचं असं म्हणणं आहे की आपलं हे प्रोटेक्टेड कल्चर आहे, त्यात तुमचं मल्चिंग आहे, त्याच्यामुळे जर पाणी तुमचं जास्त झालं आणि आर्द्रता वाढली, तर आर्द्रता वाढल्यामुळे तुमचा हा रोग वाढू शकतो.
रोग वाढू शकतो.
त्याच्यामुळे इरिगेशन हे सगळ्यात महत्त्वाची जे आपली आहे, तर इरिगेशन आपल्याला कमी द्यायला पाहिजे, म्हणजे बेडमधनं पाणी वाहता कामा नये.
हम्म. वाहता कामा नये.
त्याच्यानंतर जे जे तुम्ही उपाय सांगितले, ओके, पहिल्यांदा अँटीव्हायरल म्हणजे परफेक्ट वापरा, दुसरं तुम्ही मुद्रा
हां मुद्रा.
हम्म.
जे जैविक कीटकनाशक आहे त्याच्यासोबत तुम्ही जे बुरशीनाशक आहे त्याचं तरी आपण आळवणी केली तरी पण हा रोग आपला आटोक्यात येऊ शकतो.
येऊ शकतो.
याचं प्रमाण आता पहिल्यांदा जास्त होतं, आता कमी झालेलं दिसतंय का थोडं तुम्हाला?
हां सर, कमी ते स्प्रेइंग केल्यापासून कमी झालं आहे.
होय सर.
ओके, चालेल. Thank you.